उद्यापासनं सुरू होणाऱ्या राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आत्ताच आमची मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे. त्याच्या आधी चहापानाचा कार्यक्रम होता. विरोधी पक्षाने परंपरा पाळत चहापानावर बहिष्कार टाकला आहे, त्यामुळे आम्हालाच आमचा आमचा चहा प्यावा लागला. पण आज विरोधी पक्षाची जी काही पत्रकार परिषद झाली ती अतिशय निराशेने भरलेली आणि केवळ त्रागा करणारी अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतली. खरं म्हणजे त्या पत्रकार परिषदेत अनेक गमती झाल्या. भास्करराव जाधवांनी वडेट्टीवारांच्या माईकची बॅटरी बंद केली आणि भास्कररावांना नवीन उपरती झाली की काँग्रेस इमानदार होती, सुसंस्कृत होती, होतीच म्हणाले ते, आहे नाही म्हणाले, तुम्ही बघा होती म्हणाले, आणि त्यांना वस्तुस्थिती माहिती आहे काय. आणि अनेक गोष्टी ते जे बोलले त्यानंतर मग पत्रावर सह्या करायलाच कोणी मिळालं नाही, त्यामुळे 2 तास उशिरा आमच्याकडे पत्र आलं आणि शरद पवार गटाच्या कोणाचीच सही त्याच्यावर नाही आहे, त्यामुळे आता त्याचा काही वेगळा अर्थ मी काही काढणार नाही, पण नाही आहे हे मात्र नक्कीच आहे. खरं तर वडेट्टीवार जे आज एकदम जोरात होते ते विदर्भावर देखील बोलले. भास्कररावांनी वेगळा सूर लावला, त्याच्यामुळे तो सूर दुसरीकडे गेला. पण वडेट्टीवारांना मला एवढंच सांगायचं आहे की 2014 पूर्वीचा विदर्भ आणि 2014 नंतरचा विदर्भ हा त्यांनी बघावा. नव्हे तर त्यांच्या ब्रह्मपुरीच्या बाजूलाच गडचिरोली जिल्हा सुरू होतो. 14 पूर्वीचा गडचिरोली जिल्हा आणि आताचा गडचिरोली जिल्हा हा जर त्यांनी बघितला तर निश्चितपणे त्यांच्याही लक्षात येईल की काय बदल घडलेला आहे. सिंचनाच्या सोयींमध्ये काय बदल घडलेला आहे, रस्त्यांमध्ये काय बदल घडला आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय बदल घडला आहे हे त्यांनी बघावं असं मला वाटतं. खरं तर एकूण आपण जर बघितलं तर कोणावरच आता आमच्या विरोधी पक्षाचा विश्वास उरला नाही. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग, पीठासीन अध्यक्ष, सभापती अशा सगळ्या संवैधानिक जेवढ्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, संस्था आहेत, त्यांच्यावर आग पकड करण्याचं काम हे ते करतायत. खरं म्हणजे राज्याच्या आर्थिक स्थितीवर देखील राज्य दिवाळखोर झालं. आता मला माहिती आहे की त्यांना राज्य दिवाळखोर दाखवायची घाई झालेली आहे, पण मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की राज्याची आर्थिक स्थिती ही जरी ओढताणीची असली तरी राज्य कुठेही दिवाळखोरीकडे चाललेलं नाही. किंबहुना देशाच्या मोठ्या राज्यांमध्ये आजही सर्वात निकषांमध्ये चालणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे. याचा अर्थ असा माझा दावा नाही की आमच्याकडे खूप पैसे आहेत, पण एवढंच सांगू इच्छितो की ज्या योजना हाती घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत, ते आम्ही देतो. दुसरं, शेतकऱ्यांच्या संदर्भातही त्यांनी सांगितलं, त्यामुळे जवळपास 92% शेतकऱ्यांना जे काही पूरबाधित शेतकरी होते आणि ही संख्या 90 लाखाच्या वर आहे, 92% शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे. 8% जे शेतकरी आहेत ते KYCचा त्यांचा प्रश्न आम्ही सोडवतो. KYCचा प्रश्न असलेले जवळपास 12 लाख शेतकरी होते, त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न आतापर्यंत आपण सोडवलेला आहे आणि उर्वरितही सोडवणं चाललंय. ते सोडवल्याबरोबर त्यांना आपण ते पैसे देणार आहोत. त्यामुळे हे म्हणणं की शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अभ्यास न करता केलेलं अशा प्रकारचं हे विधान या ठिकाणी आहे. आणि आपण जी पावसाची मदत म्हटली होती ती पण गेलेली आहे आणि 10,000 रुपयाची मदत आपण एक जी काही वेगळी देण्याचा निर्णय केला होता तीही पण मदत आपण ही या ठिकाणी पूर्णपणे दिलेली आहे. आणि एकूणच या संपूर्ण अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करण्याकरता तयार आहोत. निश्चितपणे जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ. शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे. मुळात अधिवेशन लहान आहे अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला. खरं म्हणजे शनिवार रविवारी आम्ही कामकाज करतो, पण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये दोन्ही ठिकाणी चर्चा होत असताना हे अधिवेशन का लहान होत आहे हे सर्वांना माहिती आहे, कारण आचारसंहितेमुळे या अधिवेशनामध्ये आपण पूर्ण अधिवेशन घेऊ शकत नाही आहे याची कल्पना आहे. तरीही राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल ते कामकाज आम्ही करायला तयार आहोत आणि कुठेही राज्य सरकारची पळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे. यासोबत काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले विरोधी पक्षनेत्यांच्या संदर्भात. विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदयांच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही, कुठला दुराग्रह नाही. खरं म्हणजे मुळातच मला असं वाटतं की आत्ताचा विरोधी पक्ष हा दिशाहीन आहे, मुद्दे देखील नाहीत आणि मुद्दे रेटून नेण्याकरता त्या ठिकाणी जे करावं लागतं ते करण्याची इच्छाशक्ती देखील विरोधी पक्षामध्ये दिसत नाही. आणि म्हणून हे अधिवेशन आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडू. जेवढे कामकाजाचे दिवस, आणि आपल्याला कल्पना आहे की नागपूरच्या अधिवेशनामध्ये शेवटी आम्ही जे कामकाज करतो ते दुप्पट करतो, कारण नागपूरचं अधिवेशन हे सकाळी लवकर सुरू होतं, रात्री उशिरापर्यंत चालतं, त्यामुळे दिवसाला 5 तास काम करणं अपेक्षित असतं, पण 10 तासाच्या वर काम प्रत्येक दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये साधारणपणे आम्ही करत असतो. त्यामुळे कुठेही कामकाजाचे तास कमी होतील असं मला या ठिकाणी वाटत नाही. एक निश्चितपणे गोष्ट, कारण नाहीतर आम्ही दोघंच दिसतोय आणि अजितदादा दिसत नाही याच्यावरच बातमी व्हायची, म्हणून सांगतो की अजितदादा बहारेनला होते, ते आता पुण्यामध्ये लँड झाले आहेत. मुळामध्ये जी काही आपल्याकडे थोडा मध्ये हा जो क्रायसिस झाला त्याच्यामुळे त्यांनाही उतरायला उशीर झाला, ते उशिरा उतरले आहेत पुण्यामध्ये आणि म्हणून ते पोहोचू शकले नाहीत. आता त्यांचा फोन आला होता, ते आता पुण्याहून निघतायत, त्यामुळे रात्री 9-9:30 पर्यंत ते नागपूरमध्ये येतील आणि म्हणूनच ते या ठिकाणी हजर नाही आहेत. आणि उद्यापासून पूर्ण वेळ अजितदादा देखील या ठिकाणी असणार आहेत. जवळपास या अधिवेशनामध्ये 18 विधेयकं आम्ही मांडणार आहोत. त्यातले काही फार छोटे छोटे आहेत, अगदी अनुषंगिक आहेत, काही मेजर विधेयक आहेत. अशी 18 विधेयकं आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि या विधेयकांवर चर्चा करून ही विधेयकं सगळी मान्य व्हावीत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न या निमित्ताने असणार आहे. एकूणच नागपूर अधिवेशनामध्ये
पण त्याच्यापुढे
सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या पत्रकारांची काही गैरसोय झाल्याचं मला समजलं, त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
शिलाजी शिलाजी मी मागवली.
पण कोणीतरी कोर्टात जातं आणि मग काय काय होतं हे आपल्याला माहिती आहे. पण आता त्यातनंही आपण जो काही तो मार्ग काढलेला आहे आणि एक चांगलं अधिवेशन, जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारं अधिवेशन करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
मागवली.
आणि विशेषतः नागपूर अधिवेशनामध्ये विदर्भ मराठवाड्यावर जास्तीत जास्त चर्चा व्हावी ही जी अपेक्षा आहे, त्या अपेक्षेअनुरूप सत्तारूढ पक्ष तरी त्याच्यावर जास्तीत जास्त चर्चा घडवण्याचा प्रयत्न करेल.